श्रीमती कमला मेहता धर्मादाय नेत्र रुग्णालय व दूरदृष्टी ऑप्टिकल्स लोणंद तर्फे शिबिर संपन्न. लोणंद शहरात तेवीस डिसेंबर रोजी सकाळी दहा ते दोन यावेळी दूरदृष्टी आर्टिकल्समध्ये श्रीमती कला मेहता धर्मादाय नेत्र रुग्णालय शिरवळ यांच्या संयुक्त विद्यमानाने मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया व डोळे तपासणी शिबिर संपन्न झाले. महिन्याच्या चौथ्या शनिवारी हे शिबिर भरवले जाते. तरी पंचक्रोशीतील लाभार्थ्यांनी नाव नोंदणी दूरदृष्टी ऑप्टिकल्स अक्षय दळवी यांच्या दुकानामध्ये करावे असे आवाहन धर्मादाय नेत्र रुग्णालय शिरवळ यांनी केलंय. Khabar gavakadchi रिपोर्टर दिलीप वाघमारे, लोणंद.
चालू झालं. आज दिनांक तेवीस डिसेंबर शनिवार या ठिकाणी दूरदृष्टी या ऑप्टिकल लोणंद या ठिकाणी आम्ही कॅम्प घेत आहोत. श्री श्रीमती कमला मेहता नेत्र रुग्ण रुग्णालय अंतर्गत हा कॅम्प होत आहे. या ठिकाणी खूप लोकां खूप रुग्णांनी याचा लाभ घ्यावा. यामध्ये आम्ही फ्री ऑपरेशन करतो. रुग्णांना नेण्याची आणण्याची पण व्यवस्था आम्ही फ्रीमध्ये करतो. या ठिकाणी आतापर्यंत खूप रुग्णांनी या ठिकाणी लाभ घेतला आहे आणि खूप दोन तीनशे ऑपरेशन पण आम्ही या ठिकाणी केलेले आहे दूरदृष्टी ऑप्टिकलच्या सहाय सहकार्याने आणि श्रीमती कमला मेहता I hospital याच्या अंतर्गत हे शिबिर आम्ही आयोजन आयोजन केलं आहे. दर महिन्याच्या चौथ्या शनिवारी या ठिकाणी शिबिर राहील. सर्व रुग्णांनी इथे महिनाभरात कधी पण येऊन नाव नोंदणी करू शकता, काहीही अडचण नाही. धन्यवाद.
सुनील सदाशिव कुलकर्णी. मी कमला मेहता धर्मादाय नेत्र रुग्णालय शिरवळ येथे कॅम्प कॉर्डिनेटर म्हणून काम करत आहे. आज प्रत्येक महिन्याचा चौथ्या शनिवारी लोणंद येथे दूरदृष्टी ऑप्टिकल्समध्ये हॉस्पिटलचा आमचा कॅम्प असतो. त्यामध्ये कॅम्पमध्ये आपण मोतीबिंदू ऑपरेशन मोफत करतो, लोकांची सेवा करतो, तपासणी करून मग त्यांना ऑपरेशनला शिरवळला नेतो. आज नेतो, रविवारी ऑपरेशन होतो, सोमवारी आणून नेऊन सोडतो तिथं. तर या आतापर्यंत आमचा हा जवळजवळ चौथा कॅम्प आहे. हा प्रत्येक महिन्याला एक असतो. या कॅम्पला आम्हाला दूरदृष्टीचे मालक अक्षय दळवी आणि यांचं सहकार्य खूप चांगलं मिळतं आम्हाला कॅम्पला. पंचक्रोशीतील लोकांनी सुद्धा सहकार्य केलेलं आहे आम्हाला. तर यापुढे असं सहकार्य दूरदृष्टी ऑप्टिकल्स आणि कमला मेहता धर्मादाय नेत्र रुग्णालय शिरवळ यांना मिळावं हीच अपेक्षा.